मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सातबारा व विहिरीवर तुमची बोरवेलची नोंद करायची असेल ते तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलमध्ये करू शकता. ई पीक पाहणी ॲप इन्स्टॉल करा. यामध्ये महसूल विभाग पुणे निवडा. यामध्ये शेतकरी म्हणून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करा. यानंतरने तुमचं खातेदाराचे नाव या ठिकाणी सबमिट करा. यामध्ये तुमची आवश्यक माहिती सबमिट करा. याद्वारे तुमचे खाली गावाचे नाव सबमिट करून पुढील नेक्स्ट बटनावर क्लिक करा. खाली आल्याच्या नंतरने गट क्रमांक टाकून तुम्ही तुमचे खातेदार सर्च करा व नाव सिलेक्ट करा. मित्रांनो, आपण अशीच माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नमस्कार, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता तलाठ्याकडे जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घरबसल्या तुमच्या विहिरीची बोरवेलची नोंद करू शकता, ते अगदी दोन मिनिटांमध्ये. याद्वारे खातेदार निवडून तुमचा password O T P submit करा. यानंतर कायम पड चालू पड नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर खातेदार निवडून गट क्रमांक सबमिट करायचा आहे. या ठिकाणी कायम पड कोणत्या क्षेत्रासाठी तुम्हाला कायम पड करायचा आहे तो पर्याय सिलेक्ट करायचा आहे व खाली जितके क्षेत्र पड करायचे आहे ते पॉईंटमध्ये सबमिट करायचे आहे. यामध्ये आपण एक विहीर पड याच्यासाठी क्षेत्र सबमिट करत आहे. या सर्व्हर लोड असल्यामुळे हा सर्व्हर स्लो चालत आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या G P S track system अचूक दाखवेल, जिथे तुमचे बोरवेल विहीर आहे ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा बोरवेल विहीर याची नोंद करायची आहे, तरच तुमचे लोकेशन ॲक्युरेट दाखवेल व कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. अशा प्रकारे तुमच्या बोरवेल व विहीरची नोंद होऊन जाईल. धन्यवाद.